Home Minister, Minister, Home Minister, Minister, Home Minister, Minister, Home Minister, Home Minister, Minister, Home Minister, Minister, Home Minister, Minister, Home Minister, Home Minister, Minister, Home Minister, Minister, Home Minister, Minister, Home Minister.
महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. प्रथम पूजावा तो गणपती, श्री गजानन गणपतीचं स्मरण करून या शुभ कार्याची शुभ सुरुवात या गीत संगीताच्या सुरेल मैफिलीने आणि श्री गणराजा गणरायाला वंदन करून या शुभ कार्यक्रमाची शुभ सुरुवात झालेली आहे. आजच्या या रहिमतपूरच्या इतिहासामध्ये एक आगळा वेगळा सोहळा खऱ्या अर्थाने या ठिकाणी रंगला जातोय. अर्थातच महिला कौतुक सोहळा आणि या सोहळ्याला आपल्या सर्वांचा उदंड प्रतिसाद, आपल्या सर्वांची उपस्थिती खरोखरच या सोहळ्याची रंगत आणि शोभा वाढवते. आजच्या नियोजित कार्यक्रमाप्रमाणे आपल्या सर्वांना माहिती असेल तरीही मी आपल्या सर्वांना सूचित करेन, आपल्या सर्वांना या कार्यक्रमाची रूपरेषा देईन आणि आपण पुढे जाऊया. आज या भारत देशाचे महामहिम पंतप्रधान अर्थात या देशाचे विकास पुरुष आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताचं औचित्य साधून हा महिला कौतुक सोहळा आयोजित करत असताना खऱ्या अर्थाने वेगवेगळ्या संकल्पना समाजमानामध्ये रुजवण्याचं काम करत असलेल्या या रहिमतपूर नगरीला आणि खऱ्या अर्थाने या परिसराला, या पंचक्रोशीला एक आदर्शवत आणि सातारा जिल्ह्याच्या राजकीय पटलावरती आदर्शवत वाटणारं व्यक्तिमत्व आदरणीय सौभाग्यवती चित्रलेखा माने कदम ताई साहेब यांच्या संकल्पनेतून आणि दोन तास समाजासाठी ग्रुप रहिमतपूर यांच्या संयोजनातून आजच्या या भव्य दिव्य कार्यक्रमाचं प्रयोजन होत आहे.
मंगल दिनी मंगल समयी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन यांच्या प्रतिमेचं प्रतिमा पूजन. नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो मातृभूमी जिथे जन्मलो मी, नमो आर्यभूमी जिथे वाढलो मी, नमो कर्मभूमी जिये ज्याच कामी, पडो देह माझा नमामी नमामी. अर्थात महाराजे सयाजीराव गायकवाड यांच्यावरती मातृत्वाची पाखर घालून एक आदर्श राजा घडवणारी एक आदर्श माता, अर्थात या रहिमतपूर नगरीची सुकन्या महाराणी जमनाबाई गायकवाड माने उर्फ राणीसाहेब याच रहिमतपूरच्या मातीत वाढल्या, घडल्या आणि जन्मल्या आहे. याच माऊलीला कृतज्ञ राहून दीप प्रज्वलन. ओम नमोस्तुते दीपक ज्योती नमोस्तुते, निराकार निर्गुण अरूपाचे रूप ए आकारा, ज्योती मधुनी प्रकाशमयी तुम्ही प्रणाम स्वीकारा, प्रकाश किरणे लखलखू द्या तम दूर करा सारा, ज्योती ज्योतिनी उजळ अंतरी प्रणाम हा स्वीकारा. भारत मातेला आणि महाराणी जमनाबाई गायकवाड राणी साहेबांना विनम्र अभिवादन करून या मुख्य कार्यक्रमाची सुरुवात. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय नाम पूर्णत्वात जात असताना जोंधळ्यासारख्या मोत्यासारख्या जोंधळ्याला सूर्यासारख्या तेजाची लाखाटी यावी अशा आपल्या नेतृत्वानं, कर्तृत्वानं, दातृत्वानं पहुडलेल्या या नगरीचं भूषण असलेल्या व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने समाजकारण, राजकारण आणि शिक्षण क्षेत्रामध्ये संपूर्ण सातारा म्हणून संबोधलं जातं ते अर्थातच महाराष्ट्र राज्याचे तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री तथा मुंबई उपनगरचे पालकमंत्री आदरणीय आशिषजी शेलार साहेब यांचे या ठिकाणी शुभागमन.
त्यांच्या समवेत आदरणीय डॉक्टर अतुलजी भोसले, आदरणीय आमदार अतुल बाबा भोसले, त्यांच्या समवेत कराड उत्तरचे जननायक आमदार आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे या सर्व मान्यवरांचं शुभागमन. उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण कौतुक करूया, स्वागत करूया. मी मनस्वी आपणा सर्वांचं शब्द सुमनाने स्वागत करेन. आणि यानंतर छोटेखानी या कार्यक्रमाचं प्रस्तावित करण्यासाठी खऱ्या अर्थाने आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका आणि महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता महिला आघाडीच्या उपाध्यक्षा, पश्चिम महाराष्ट्राच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणातील एक सुसंस्कृत व्यक्तिमत्व आदरणीय सौभाग्यवती चित्रलेखा माने कदम ताईसाहेब यांना मी विनंती करेन, आपण या कार्यक्रमाचं प्रस्तावित करणार आहात.
जिच्या भूमीमध्ये आपण वाढलो, मोठे झालो, ती भारत माता आणि आमच्या गावच्या माहेरवाशी महाराणी जमनाबाई साहेब गायकवाड या दोघांना मनपूर्वक अभिवादन करते. आजचा हा मेळावा आशिषजी म्हणजे आपल्यासाठी एवढ्या आतुरतेने ह्या आमच्या महिला वाट बघतायत. एक तर आपण आशिष, एक तर आपला आशीर्वाद, दुसरं म्हणजे सांस्कृतिक खातं आणि अशा अनेक गोष्टी ही आमच्या महिलांना आकर्षित करतात. यासाठी आपल्या आपल्याला अनेक वेळा निमंत्रण दिलं, अनेक वेळा मी आले. मी ठरवलं होतं की आशिष दादांना इथं आणायचंच आणि दादा आपण आलात मनपूर्वक. आमच्या रहिमतपूरमधील जुने ज्येष्ठ नगराध्यक्ष संपतराव माने, आमच्या महिला मोर्चा आघाडीच्या सुरभिताई भोसले, समोर काही आलेले पदाधिकारी आणि माझ्या सर्व माता भगिनींनो, एक आज आनंद होतोय की सतरा सप्टेंबरला मोदीजींचा अमृत महोत्सवी वाढदिवस झाला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे ना, मोदीजींचा वाढदिवस झाला आणि आता सगळं हे सेवा पर्व चालू आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्या पंधरवड्यामध्ये आज आशिषदादा आपलं आगमन झालं आणि ह्या आमच्या महिलांच्या कौतुक सोहळ्यासाठी आपण आलेला आहात, त्याबद्दल मनपूर्वक आपल्याला मी धन्यवाद देते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारत विकास आणि विकास, भारताचा विकास म्हणजे नारी शक्तीचा विकास, नारी शक्तीचा विकास म्हणजेच माझ्या देशाचा विकास, असं काहीसं म्हणणारे आमचे आदरणीय पंतप्रधान मोदीजी. या मोदीजींबद्दल सगळ्यांनाच आदर आहे आणि माझ्या महिला भगिनींचा तर प्रचंड आदर आहे. जेव्हा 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 इलेक्शन्स मध्ये मी जायचे त्यावेळेला अगदी बिचाऱ्या म्हाताऱ्या अडाणी महिला देखील म्हणायच्या, मोदीजींसाठी आलाय ना, आम्ही त्याला मतदान करणारच. ही भावना आमच्या सगळ्या माता भगिनींची होती आणि त्या अर्थाने मला नेहमी वाटतं की या माझ्या माता भगिनींना समाजामध्ये सगळीकडं तेवढाच सन्मान मिळावा की जेवढा आज पुरुष पुरुषाला मिळतो आहे. पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये माझी माता लढतीये, झगडतीये, काम करतीये, पुढं जातीये, पण यांना आपल्यासारख्यांच्या शुभेच्छांची खूप गरज असते असं मला वाटतं. मला आशिष दादा, आपल्याला माहिती आहे की आपला कार्यविस्तार आपला फार मोठा आहे. सांस्कृतिक खात्याचं कार्य आहे, आय टीचं काम आहे आणि महत्वाची म्हणजे मुंबईची जबाबदारी. तरी देखील आपण इथं आलात. मी आत्मीयतापूर्वक माझ्या या माता भगिनींच्या मार्फत आपले मनपूर्वक स्वागत करते. आमचं जे रहिमतपूर आहे, छोटेखानी गाव आहे, अत्यंत जुनी नगरपालिका. असं आम्हाला वाटायचं की बहुतेक पहिली नगरपालिका आपली आहे, पण कदाचित मला वाटते पनवेल च्या नंतरची आमची असावी, पण इतकी जुनी नगरपालिका आपली इथं आहे. या रहिमतपुरामध्ये गेली तीस वर्षापासून मी माहेरचा वसा चालवायला आले आणि मी इथलीच पूर्णपणे होऊन गेले. ज्या वेळेला आशिष दादा असं झालं की आमच्या लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दर महिना देण्याचं आमच्या देवाभाऊंनी सांगितलं, त्यावेळेला माझी बहीण, प्रत्येक बहीण मनामनातून फुलून उठली आणि तिला तिच्या हक्काचे पैसे मिळायला लागले, याचा तिला खूप आनंद झाला, अभिमान वाटला. ज्या वेळेला सुरुवातीचे पैसे आले, अर्थात त्या अगोदर माझ्या माता भगिनी, माझ्या महिला, माझ्या बरोबर ज्या कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांचे फॉर्म भरणं, त्यांना सगळे गायडन्स देणं हे करत होत्या. पण ज्या वेळेला पहिल्यांदा ज्या वेळेला या माझ्या भगिनींना पैसे मिळाले पंधराशे रुपये, त्यावेळेला मी त्यांच्या चेहऱ्यावरचा दादा आनंद टिपत होते. म्हटलं किती आनंदित ह्या महिला माझ्या झालेल्या आहेत. मग असंच एका कार्यक्रमामध्ये मी माझ्या महिलांना विचारलं की अरे देवाभाऊ आपल्यासाठी पंधराशे रुपयाची ओवाळणी देत आहेत, तर मग आपण काही त्यांचं देणं लागतो की नाही? तर बिचाऱ्या खूप साध्या म्हणजे मोलमजुरी करणाऱ्या दोन तीन महिला मला पटकन मिळाल्या की ताई तुम्ही म्हणाल ना तेवढे पैसे आम्ही परत देतो. म्हणजे इतक्या बिचाऱ्या त्या साध्या माझ्या भगिनी. मग त्यांना मी सांगितलं की आपल्याला पैसे परत द्यायचे नाहीत, पण ज्या देवाभाऊ जे देवाभाऊ समाजासाठी काम करतायत, आजपर्यंत माझ्या माता भगिनीला सक्षम खऱ्या अर्थाने करण्यासाठी आर्थिक बळ देत आहेत, त्या देवाभाऊंसाठी आपण असं एक काम उभारू की जे केवळ समाजासाठी आणि समाजासाठी असेल आणि ते माझ्या देवाभाऊसाठी असेल. आनंदाने ऐंशी ते नव्वद महिला तयार झाल्या. आज शंभर महिलांचा ग्रुप आहे आणि त्या शंभर महिलांच्या ग्रुपचं नाव आहे दोन तास समाजासाठी. दादा, मी आपलं खरंच म्हणजे मनपूर्वक मला खूप बरं वाटते, कृतज्ञता मी व्यक्त करते.
कारण ह्या ज्या जमनाबाई राणी साहेब अठराशे पंच चोपन्नचा त्यांचा जन्म, त्या इतक्या लहान वयात आपल्या सगळ्यांना माता भगिनींना माहिती आहे पूर्वी लग्न किती वर्षात व्हायची, बारा तेराव्या वर्षी लग्न व्हायचे. एवढ्या लहान वर्षात लग्न झालं आणि त्या बडोद्याच्या खंडेराव महाराजांच्या महाराणी म्हणून तिथे गेल्या. अनंत अनंत कष्ट त्या बाईंनी सोसले, प्रचंड यातना भोगल्या. म्हणजे तो इतिहास सारा समोर आहे. माझंही नाही म्हटलं तरी एक साठ सत्तर टक्के पुस्तकाचं लेखन पूर्ण झालेलं आहे. काही दिवसात तेही आपण समोर आणणार आहोत. तर या महाराणींनी जाऊन आज त्या बडोद्यामध्ये इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये, म्हणजे पूर्ण त्या महाराणींची संघर्षमय अशी गाथा होती. ही महाराणी ही माझ्या गावची आहे, ही माझ्या रहिमतपूरची आहे. हा आमच्या सगळ्यांना, सगळ्या रहिमतपूरवासियांना नव्हे अख्ख्या सातारा जिल्ह्याला अभिमान आहे. पण बऱ्याचदा काय होतं, काही व्यक्तिमत्व बाजूला पडतं. असं हे बाजूला पडलेले हे व्यक्तिमत्व आहे दादा. आपण कधी इतिहास वाचला तर लक्षात येईल. गेल्या वर्षी बावनकुळे साहेब इथे आले, सगळ्यांच्या समोर त्यांनी सांगितलं की नाही, हे स्मारक आपण इथं करायचंच. आम्ही स्मारकाची मागणी केली. दादा, आपण सांस्कृतिक मंत्री आहात, आपल्याही समोर मी
धन्यवाद ताईसाहेब. खऱ्या अर्थाने दोन तास समाजासाठी महिला ग्रुप रहिमतपूर आणि परिसर यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा एक आगळा वेगळा उपक्रम. शासनाच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी मात्र लाडक्या बहिणींनी आपल्या भावाला कायमच ऋणात ठेवणं पसंत केलेलं आहे आणि म्हणून या भावाला एक रिटर्न गिफ्ट द्यावी या अनुषंगाने अर्थात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत या लाडक्या बहिणींचा निरोप आदरणीय शेलार साहेब आपण निश्चित पोहोचवाल. या लाड दोन तास लाडक्या बहिणीसाठी या ग्रुपचं कौतुक आहे. प्लास्टिक मुक्त परिसरासाठी या स्वतः सगळ्या माऊलींनी प्लास्टिक मुक्तीचा संदेश देत असताना स्वतः कापडी पिशव्या शिवून प्रत्येक घराघराला सुपूर्द केल्या. त्याचबरोबर स्मशान स्वच्छतासारखे उपक्रम या मंडळींनी राबवले. त्यांचं अभिनंदन एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या दोन तास समाजासाठी या उपक्रमासाठी. यानंतर याच उपक्रमाची काही अर्थात डॉक्युमेंटरी मी विनंती करतोय, काही क्षण आपल्या सर्वांच्या गौरवास पात्र असले.
महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली लाडकी बहीण योजना हा फक्त आर्थिक आधार नव्हता, तर ते आत्मविश्वासाचं बीज होतं, जे देवाभाऊंनी बहिणींना दिलं. आता आपण समाजालाही काहीतरी परत द्यायचंय या भावनेतून रहिमतपूरमध्ये चित्रलेखाताई माने कदम यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून महाराष्ट्रात पहिल्यांदाच सुरू झाला एक अद्वितीय उपक्रम, दोन तास समाजासाठी.
प्लास्टिक बंदी. प्लास्टिकमुळे आज पर्यावरणाचा श्वास गुदमरला आहे. हे संकट ओळखून महिलांनी घराघरातून बाजारपेठेत जनजागृती केली. पर्याय म्हणून पर्यावरणपूरक कापडी पिशव्या वाटल्या. गणेश उत्सवात निर्माल्य संकलन करून खत निर्मिती सुरू करण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला. मंदिर स्वच्छता. मंदिर म्हणजे श्रद्धेचं आणि भक्तीचं केंद्र. पण श्रद्धेच्या या जागा जर अस्वच्छ राहिल्या तर भक्तीलाही धक्का बसतो. हा विचार मनात ठेवून महिलांनी मंदिरं आणि परिसर स्वच्छ करण्याचा संकल्प केला आणि सगळ्या जणी मिळून हाती झाडू खराटे घेऊन कामास लागल्या. वृक्षारोपण. वृक्ष म्हणजे जीवनाचं अधिष्ठान. रहिमतपूरच्या बहिणींनी हजारो झाडांच्या बियांचे सीडबॉल्स तयार केले. माळरान, रस्त्याकडेला, डोंगर उतारावर हे सीडबॉल्स पेरले गेले. विद्यार्थ्यांना झाडं वाटून वृक्षारोपणाचं महत्त्व पटवून दिलं. निसर्गाचं ऋण फेडण्याची खरी सुरुवात इथून झाली. बस स्थानक शिस्तीचं आदर्श उदाहरण. रहिमतपूर हे गाव म्हणजे आसपासच्या तीस चाळीस गावांसाठीची मुख्य बाजारपेठ, शिवाय शैक्षणिक केंद्रही. यामुळे बस स्थानकावर प्रवाशांची नेहमीच गर्दी असते. गर्दी, गोंधळ, ढकलाढकली या गोष्टी आल्याच, पण महिलांनी स्वतः पुढाकार घेऊन प्रवाशांना, विद्यार्थ्यांना रांगेत उभं राहायला शिकवलं. त्यामुळे बेशिस्तपणा आणि चोऱ्या माऱ्या कमी होऊ लागल्या. वृद्धांना आधार. म्हातारपण म्हणजे शेवट नव्हे तर अनुभवाचा खजिना. पण आधार नसला की हा खजिना उपेक्षित होतो. म्हणूनच महिलांनी निराधार वृद्धांना, वृद्ध जोडप्यांना किराणा, औषधं, वीज बिल भरायला मदत केली. ही फक्त सेवा नाही तर आपलेपणाचा दिलासा आहे. बाल संस्कार वर्ग. अशिक्षित आणि रोजंदारी करणाऱ्या कुटुंबातील मुलं संस्कारापासून वंचित राहू नयेत म्हणून या मुलांना योग्य दिशा मिळावी यासाठी महिलांनी संस्कार वर्ग सुरू केले. लहानपणापासून संस्कार मिळाले तर उद्याचा नागरिक घडतो हाच विश्वास यातून दृढ झाला. स्मशानभूमी स्वच्छता. जीवनाचा शेवट जिथे होतो त्या स्मशानभूमीचं पावित्र्य राखायला हवं आणि यासाठीच महिलांनी धैर्यानं पुढे येत स्मशानभूमीची स्वच्छता करण्यास सुरुवात केली. सहसा महिला स्मशानभूमीत जात नाहीत, पण स्मशानभूमीची स्वच्छता हा उपक्रम महिलांनी राबवणे यासाठी त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच. यासाठी रहिमतपूर नगरपालिकेनं केलेलं सहकार्य मोलाचं ठरलं. आज रहिमतपूरने दाखवून दिलं आहे, फक्त दोन तास समाजासाठी दिले तर समाजात परिवर्तन घडू शकतं. आज रहिमतपूर, उद्या संपूर्ण महाराष्ट्र. चला, या प्रेरणादायी प्रवासाचे आपण सर्व मिळून साक्षीदार होऊया.
हॅलो हॅलो, धन्यवाद. क्या बात आहे. खऱ्या अर्थाने त्याग आणि समर्पणाच्या आपल्या सर्वांच्या दोन टाळ्या अपेक्षित आहेत. दोन तास समाजासाठी या संकल्पनेसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. यानंतर मात्र आलेल्या सर्व अतिथी मान्यवरांचा सन्मान आणि सत्कार अगदी थोडक्या वेळामध्ये मी ताईसाहेबांना विनंती करेन. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि अर्थात महाराष्ट्र राज्याचे माहिती आणि तंत्रज्ञान व सांस्कृतिक कार्यमंत्री, मुंबई उपनगरचे पालकमंत्री आदरणीय नामदार ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेब यांचा सन्मान महा भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश महिला आघाडीच्या उपाध्यक्ष आणि पंचक्रोशी शिक्षण संस्था सदस्या आणि या रहिमतपूरचं भूषण असलेलं आदरणीय सौभाग्यवती चित्रलेखा माने कदम ताई साहेब आपणास विनंती करतोय. आदरणीय शेलार साहेबांचा आपण सन्मान आणि स्वागत करायचं आहे. वास्तविक मंगल समयी मंगल गाणे मांगल्याचे सुर तराणे, मंगल समयी मंगल गाणे मांगल्याचे सुर तराणे, आनंदाच्या या समयाला लाख मोलाचे तुम्ही पाहुणे. खरोखरच लाख मोलांच्या पाहुण्यांचा लाख मोलाचा सन्मान. यानंतर भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हाध्यक्ष आणि कराड दक्षिणचे कार्यकुशल नेतृत्व आमदार आमदार डॉक्टर अतुल बाबा भोसले यांचाही सन्मान होतोय. मी ताईसाहेबांनाच विनंती करेन, आपण आदरणीय डॉक्टर आमदार अतुल बाबा भोसले आपला यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, अतिथींच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य होऊन करतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. यानंतर कराड उत्तरचे जननायक आमदार आणि खऱ्या अर्थाने जनमानसामध्ये आपला आमदार अशी प्रतिमा निभावलेले आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे, कराड उत्तरचे जननायक आमदार आदरणीय दादांचा सन्मान ताईसाहेबांना विनंती, आपण त्यांचा या ठिकाणी सन्मान आणि स्वागत करायचं आहे. यानंतर सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी युवक आघाडीच्या जिल्हाध्यक्षा डॉक्टर सुरभिताई भोसले आपणही उपस्थित झालात, आपलाही सन्मान आपण उपस्थित झालात. ताईसाहेबांना विनंती करतो, डॉक्टर सुरभिताईंचाही सन्मान आपण करणार आहात. यानंतर मात्र मंचावरील सर्वच मान्यवरांचा मी शब्दसुमनाने वेळेअभावी खरोखर आपल्या सर्वांची आत्मीयता व्यक्त करतो. आपण आलात, या सोहळ्याची रंगत उत्तरोत्तर वाढते फुलते.
सर्वांचे मार्गदर्शक माजी नगराध्यक्ष संपतदादा माने, महिला जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सुरभिताई भोसले, मंडल अध्यक्ष रणजित माने, जिल्हाध्यक्ष शिक्षक आघाडी जयंत माने सर, राजेंद्रजी शिंदे, नगरसेवक विक्रम माने, विकास सेवा सोसायटीचे चेअरमन सतीशजी लवंगारे, रघुनाथजी ढाणे, सतीशजी भोसले, संजयराव जगताप, अशोक माने. देण्याच्या दृष्टीतनं इथला विकास होण्याच्या दृष्टिकोनातून बरेचसे काही शासकीय या ठिकाणी आपल्याला कचेऱ्या आणणं गरजेचं आहे. या ठिकाणी शैक्षणिक हब अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. इथं चार शैक्षणिक संस्था असल्यामुळं या विभागामध्ये शिक्षणाची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते.
आज आपल्या रहिमतपूर नगरीचं भूषण जमनाबाई राणी साहेबांच्या बद्दल ताईंनी या ठिकाणी सांगितलं आणि एक अतिशय चांगलं या ठिकाणी.
आजच्या महिला मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले सगळ्यांचे नेते आदरणीय नामदार आशिषजी शेलार साहेब, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले सन्माननीय आमदार, आमचे सहकारी मित्र आदरणीय आदरणीय मनोज दादा, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या आदरणीय चित्रलेखाताई, कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या अध्यक्षा आदरणीय सुरभीताई, कार्यक्रमाला उपस्थित असणार साबळे सरांना आल्याल्या कानात सांगितलं की म्हटलं जेवढं बोलाल तेवढं आम्हाला कमी बोलावं, तुम्ही कमी इथं हे करा. आशिष भाऊ नसताना पाहिजे तेवढं देतो माईक तुम्हाला, त्यामुळे तुम्ही सुद्धा पालन केल्याबद्दल आपले सुद्धा आभार मानतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा. खऱ्या अर्थाने बाबांच्या सारखं उदयोन्मुख नेतृत्व पाहिल्यानंतर आमच्यासारख्या युवकांना एक ऊर्जा येते, म्हणून बोलणं कुठं थांबावं हेच समजत नाही. पण बाबा आशिष शेलार साहेबांच्या बाबतीत आपण आमच्या मायबाबींच्याकडून खऱ्या अर्थाने टाळ्या घेतल्या. या टाळ्या मला अपेक्षित नव्हत्या. खऱ्या अर्थाने या रहिमतपूर परिसराच्या आणि रहिमतपूर शहराच्या टाळ्या नव्हत्या. आमच्या रहिमतपूरच्या टाळ्या तुम्हाला दाखवतो. सगळ्या माता भगिनींना विनंती करणार आहे मी, आपले दोन्ही हात वरती करून आशिष भाऊंचे आपण नम्र आभार व्यक्त. सगळ्यांच्या हात वरती, पुरुषांच्या सहित, पुरुषांच्या सहित सगळ्यांच्या हात वरती बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. क्या बात आहे. यानंतर मात्र मी एका वेगळ्या कार्यक्रमाकडे वळतोय. राणी साहेबांच्या स्मारकासाठी रहिमतपूर आणि पंचक्रोशीतील तब्बल सात हजार लोकांनी आपल्या सह्या देऊन या ठिकाणी आम्ही तुम्हाला निवेदन सुपूर्द करण्याचा इरादा केलेला आहे. मी ताई साहेबांना ते निवेदन देण्यासाठी आपणास विनंती करेन. तब्बल सात हजार सह्यांचं हे निवेदन आहे. एकदा सात हजार लोकांच्यासाठी म्हणजे टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्या सात हजार लोकांनी आपली अपेक्षा व्यक्त केलेली आहे, आपल्या सर्वांचं भूषण असलेल्या महाराणी जमनाबाई गायकवाड यांच्या स्मारकासाठी प्रयत्न करावेत अशा अनुषंगाचे हे सात हजार सह्यांचं निवेदन. यानंतर मात्र मंत्री महोदय आदरणीय नामदार आशिषजी शेलार साहेब, जोरदार टाळ्या शेलार साहेबांच्यासाठी.
आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक आणि ज्यांनी मला या कार्यक्रमासाठी येण्याचा आग्रह धरला त्या आमच्या चित्रलेखाताई माने कदम, आमचे जिल्हाध्यक्ष, आमचे मित्र अनिल दादा, अनिल दादा, आमदार अतुल बाबा भोसलेजी, मला याची कल्पना आहे की आपण सगळेजण या ठिकाणी खेळ पैठणीचा आणि homeminister या कार्यक्रमाचा आनंद सुद्धा घ्यायला आलेलो आहोत. याकडे डावीकडे मला दिसत आहे जी पारितोषिक तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं लक्ष माझ्यापेक्षा जास्त तिकडे आहे. पण ताईंनी मला राखी बांधली, तुमच्या सगळ्यांच्या वतीने राखी बांधली आणि माझ्या आयुष्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात भगिनी एकत्र येऊन सार्वजनिकरित्या एकच राखी बांधून आपलंस केलं असा हा पहिला कार्यक्रम. आणि म्हणून सर्वात प्रथम तर मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्हाला आश्वासित करतो, यापुढे माझ्या आयुष्यात शेवटच्या क्षणापर्यंत रहिमतपूरच्या सगळ्या भगिनींची सेवा करणं हे माझं कर्तव्य म्हणून काम आहे. या ठिकाणी आज माननीय मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळे एकत्र आलेलो आहोत. माननीय पंतप्रधान यांचा वाढदिवस सतरा तारखेला झाला आणि पुढचे पंधरा दिवस सलग आपण त्यामध्ये विविध सेवा कार्यक्रम उपक्रम म्हणून करतो आहोत. कुठे साफसफाई स्वच्छता अभियान आहे, कुठे दिव्यांग व्यक्तींना त्यांच्या मदत म्हणून देणाऱ्या गोष्टी आहेत, मेडिकल कॅम्प आहे, I checkup camp आहे, माता भगिनींची संवाद आहे, काही खेळाचे उपक्रम आहेत. आणि या सगळ्यातून भावना एकच आहे. माननीय मोदीजींनी ज्यावेळेला शपथ घेतली त्यावेळेला मोदीजींचं वाक्य होतं की मी प्रधानमंत्री नाही, मी प्रधानमंत्री नाही, मी प्रधान सेवक आहे. या प्रधान सेवक या भावनेतून काम करणार आहे. आणि म्हणून सेवाव्रती जीवन हेच माननीय मोदीजींच्या आयुष्याचं खरं चित्र, पूर्ण आयुष्य मोदीजींचं बघितल्यावर लक्षात येतं. मला आनंद या गोष्टीचा आहे की आज या ठिकाणी मुद्दामून महिला कौतुक सोहळा घेतला. ताई, तुम्ही योजना अतिशय उत्तम केली. मला याचं कौतुक वाटतं की आपण महिलांना एकत्रित करण्याचं काम केलं. आणि या मागचं खरं कारण हे आहे की आजपर्यंतच्या राजकीय इतिहासात मला कोणावरही आलोचना टीका करायची नाही, तुलनाही करायची नाही, पण सत्य सांगण्या वाचून मागे फिरायचं पण नाही. म्हणून सांगतोय, आजपर्यंतच्या स्वतंत्र भारताच्या राजकीय इतिहासात सगळ्यात जास्त माता भगिनींचं प्रेम कुठल्या पंतप्रधानांना मिळालं असेल तर ते माननीय मोदीजींना मिळालंय, हे त्या ठिकाणचं सत्य. आणि माननीय मोदीजींनी सुद्धा माता भगिनींच्या साठी कामाची पूर्ण मालिका केलेली. अहो ते दिवस होते या देशामध्ये बँक पासबुक आणि बँकेत अकाउंट फक्त काही निवडक पुरुषांची आणि निवडकातल्या निवडक महिलांची. जो अमीर श्रीमंत बसलाय.